आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या इयत्ता बारावीच्या मंडळाच्या परीक्षा आज दहा फेब्रुवारीपासून सुरू झाल्या आहेत. मंगळवारी इंग्रजी विषयाचा पेपर परभणी जिल्ह्यात सर्व परीक्षा केंद्रावर सुरळीत आणि गैरप्रकाराविना पार पडला आहे. इयत्ता बारावीच्या इंग्रजी विषयासाठी परभणी जिल्ह्यातून सव्वीस हजार आठशे सत्याहत्तर विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी प्रत्यक्ष परीक्षेला पंचवीस हजार आठशे तेहतीस विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली, तर तब्बल एक हजार चौवेचाळीस विद्यार्थी गैरहजर राहिले आहेत. उपस्थितीचे प्रमाण शहाण्णव पूर्णांक अकरा टक्के इतकं आहे. जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं जिल्ह्यातील सर्व परीक्षा केंद्रांवर कडेकोट सुरक्षा व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेऱ्याची निगराणी तसंच ड्रोन निगराणी करण्यात येत आहे. दरम्यान कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा होण्यासाठी प्रशासनासह शिक्षण व पोलीस विभागानं आवश्यक त्या उपाययोजना केलेल्या आहेत. परीक्षा वर्ग खोल्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर विद्यार्थ्यांवर असणार आहे. परीक्षेच्या पहिल्याच दिवशी स्वतः जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी परभणी शहरातल्या परीक्षा केंद्रांना भेटी देऊन पाहणी केली. तर परभणीतल्या श्री शिवाजी महाविद्यालयामध्ये त्यांनी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात व शांततेत साजरी करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज दहा फेब्रुवारी रोजी जिल्हा शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी खासदार संजय जाधव यांनी सर्वांनी एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात व शांततेत साजरी करण्याचं आवाहन केलं. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी शिवजयंती साजरी करताना कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. मंडळांना व नागरिकांना कोणतीही अडचण येणार नाही याची खबरदारी जिल्हा व पोलीस प्रशासनातर्फे घेण्यात येईल. शिवजयंतीचा आनंद द्विगुणित होण्यासाठी जयंती उत्सवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील विविध कार्याचे सजीव देखावे, मैदानी खेळ, आकर्षक प्रेरणादायी देखावे सादर करावेत असं आवाहन त्यांनी केलं. या बैठकीला पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, मनपाचे सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, विभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी आदींसह विविध विभागाचे अधिकारी, विविध मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी व शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
परभणीच्या नवामोंढा पोलीस ठाण्याच्या हद्दीत दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्याची पोलिसांनी चोवीस तासाच्या आत छडा लावला असून चोरीच्या रकमेसह आरोपीला आज दहा फेब्रुवारी रोजी ताब्यात घेतलंय. नवामोंढा पोलिसात चोरी झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. याबाबत पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनामध्ये नवामोंढा पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना संयुक्तरित्या तपासकामी मार्गदर्शन करून रवाना करण्यात आलं. मंगळवारी या प्रकरणी तपास सुरू असताना पथकाला गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून आरोपी जिवारथिनम डेव्हिड बाबू राहणार राजमन गाम फरट्वीट विल्लीवक्कम चेन्नई याला पोलिसांनी सापळा रचून चोवीस तासाच्या आत शिताफीनं ताब्यात घेतलं. या कारवाईत आरोपीकडून त्यानं चोरलेली पाच लक्ष रुपयाची रक्कम मुद्देमालासह जप्त करण्यात आलेली आहे. या आरोपीला ताब्यात घेण्यात आलं असून पुढील प्रक्रिया सुरू आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यात राज्य उत्पादन शुल्क विभागानं केलेल्या कारवाईमध्ये परभणी जिल्ह्यात बनावट मद्य तयार करण्याच्या साहित्यासह बनावट मद्य जप्त करण्यात आले. राज्य उत्पादन शुल्कचे आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, संचालक प्रसाद सुर्वे यांच्या निर्देशानुसार व उपविभाग विभागीय उपायुक्त बी एस तडवी, परभणी जिल्ह्याचे अधीक्षक आदित्य पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. गस्ती दरम्यान पाच फेब्रुवारीला निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक यांनी मांडाखळी शिवार येथील गारवा बार अँड रेस्टॉरंट इथं छापा टाकला. या ठिकाणी केशव दत्तराव जोध हा इसम रिकाम्या बाटल्यांमध्ये बनावट विदेशी मद्य भरून प्रचलित विदेशी मद्याच्या नावानं विक्रीसाठी बॉटलिंग करत असल्याचं निष्पन्न झालं. या कारवाईमध्ये एकूण दोन लाख सत्तर हजार एकतीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पाथरी तालुक्यात नगर परिषद अग्निशामक विभागातील कर्मचाऱ्यावर चाकू हल्ला झाल्याची गंभीर घटना नऊ फेब्रुवारी रोजी सायंकाळी घडली आहे. या घटनेमध्ये खुरमखान खदीमखान पठाण हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर परभणीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
शारेख खान रफिक खान पठाण हे मागील दहा वर्षापासून पाथरी नगर परिषद अंतर्गत अग्निशामक विभागात फायर म्हणून कार्यरत आहेत. नऊ फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या मतमोजणीसाठी त्यांची व सहकारी खुर्रम खान पठाण यांची शहरातील I T I college इथं सायंकाळी चार वाजेपर्यंत कर्तव्यावरती होते. कर्तव्य पार पाडल्यानंतर दोघेही नगर परिषदेचे मुख्याधिकारी जयवंत सोनवणे यांना शासकीय कामानिमित्त भेटण्यासाठी शहरातील रशीद कॉलनी येथील त्यांच्या शासकीय निवासस्थानी गेले होते. तिथं वॉचमननं साहेबाकडे पाहुणे आले आहेत, थोडा वेळ थांबा असं सांगितल्यानं दोघं निवासस्थानाच्या बाहेर थांबले. तर सायंकाळी साडेसहाच्या सुमाराला हबीब खान हमीद खान हा मोटरसायकलवर तिथे आला व थेट निवासस्थानात प्रवेश करू लागला. यावेळी खुर्रम खान यांनी पाहुणे आल्याचे सांगून त्याला थांबण्यास सांगितलं. यावरून वाद निर्माण झाला व हबीब खान यानं जीवे मारण्याची धमकी देत कमरेतील चाकू काढून खुर्रम खान याच्या पोटात वार केल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला आहे. तर जखमी खुर्रम खान पठाण याला तात्काळ पाथरी येथील शासकीय रुग्णालयात उपचार दाखल करण्यात आला असून पुढील उपचारासाठी परभणीच्या जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय.
एसके फर्नीचर लेकर आया है ओरिजिनल सागवान का सोफा सेट, पलंग, शोकेश, अलमारी, दरवाजे, चौखट और भी बहुत कुछ। एसके फर्नीचर पर सभी प्रकार के फर्नीचर्स अवेलेबल है। हमने हमारे शोरूम की लोकेशन दरगाह रोड से बदलकर जाम रोड केनाल के पास की है। आप एसके फर्नीचर में आए और अपने पसंद का फर्नीचर खरीद के अपने घर की रौनक को बढ़ाएं। और हाँ, एसके फर्नीचर पर आप किसी भी फर्नीचर को अपने हिसाब से कस्टमाइज कर सकते हैं. हमारे पास सागवान कट साइज इंडियन टेक माल कटिंग करा हुआ मिलेगा या फिर ऑर्डर के हिसाब से भी कटवा कर मिलेगा. हमारा पत्ता जाम रोड केनाल के pass, mobile number nine four two zero zero three three eight two five या फिर nine nine two three two five seven two five nine.
आज दहा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता पूर्णेच्या श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयात बारावीची परीक्षा पोलीस बंदोबस्तात सुरळीत सुरू झाली. केंद्रप्रमुख म्हणून प्राध्यापक गंगाधर साखरे हे काम पाहत आहेत. आज परीक्षा केंद्राला पूर्णा उपविभागीय पोलीस अधीक्षक डॉक्टर समाधान पाटील यांनी भेट देऊन केंद्राची पाहणी केली. यावेळी प्राचार्य डॉक्टर के राजकुमार, कनिष्ठ पर्यवेक्षक मिटकरी उमाशंकर, उपप्राचार्य प्राध्यापक शिवसाम कापसे, प्राध्यापक गजानन कुरुंदकर, उपप्राचार्य राजेश बाहेती, प्राध्यापक राजू शेख, बाळासाहेब कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यात आजपासून बारावीच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा होण्यासाठी प्रशासनासह शिक्षण व पोलीस विभागानं आवश्यक त्या उपाययोजना केल्या आहेत. परीक्षांच्या वर्गखोल्यामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर विद्यार्थ्यांवर राहणार आहे. आज स्वतः जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी परभणी शहरातील परीक्षा केंद्रांना भेटी देऊन पाहणी केली. श्री शिवाजी महाविद्यालयात पाहणी करताना जिल्हाधिकाऱ्यांनी संपूर्ण माहिती घेतली आहे.
महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य गोरक्ष लोखंडे हे अकरा फेब्रुवारी रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या दिवशी सकाळी अकरा वाजता त्यांच्या अध्यक्षतेखालील जिल्ह्यामधील प्रत्येक नगर परिषद व नगरपंचायत सभागृहामध्ये आढावा बैठक होणार आहे. एक वाजता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी यांच्या उपस्थितीत आढावा बैठक. दुपारी दोन वाजता राखीव, दुपारी अडीच वाजता मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी यांच्या समवेत आढावा बैठक. दुपारी तीन वाजता जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या समवेत आढावा बैठक. साडेतीन वाजता महिला व बालकल्याण अधिकारी जिल्हा परिषद यांच्या समवेत आढावा बैठक. दुपारी चार वाजता शासकीय विश्रामगृह इथं नियोजित प्रकरणाच्या सुनावण्या होतील व त्यानंतर सोयीनुसार ते हिंगोलीकडे प्रयाण करतील.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पुस्तकं, जिद्द आणि मेहनत यातूनच माणूस घडत असतो. विद्यार्थी तसेच वेळेचा योग्य वापर करून स्वतःवर सातत्याने मेहनत घेतली पाहिजे. येणारा काळ मल्टीपर्पज असल्यानं जितके अधिक कौशल्य आत्मसात कराल तितकं जीवन सोपं होईल. यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतःचं ध्येय स्पष्टपणे ठरवता आलं पाहिजे. ज्याला स्वतःचं ध्येय कळतं तोच खरा विद्यार्थी आहे, असं प्रतिपादन प्रसिद्ध गझलकार अरविंद सगर यांनी केलं. नरसिंह माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आयोजित बारावीच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभामध्ये प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य गोपाळ मोरे यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाचे माजी सदस्य व ज्येष्ठ कवी रेणू पाचपोर, कादंबरीकार गंगाधर गायकवाड, गझलकार अरविंद सगर, नरहरी वैरागर आदींची उपस्थिती होती. प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाकडून सर्व रेल्वे प्रवाशांना गाड्या व रेल्वे परिसरात अग्निसुरक्षेचे नियम काटेकोरपणे पाळण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. प्रवासादरम्यान ज्वलनशील पदार्थ बाळगू नये, तसंच रेल्वे गाड्या व स्थानकांमध्ये कोणत्याही प्रकारची आग संबंधित कृती करू नये असं स्पष्ट करण्यात आलं आहे. नांदेड विभागामार्फत रेल्वे गाड्या व स्थानकांमध्ये ज्वलनशील वस्तूंची वाहतूक तसंच सिगरेट व बिडी ओढण्याविरोधात व्यापक तपासणी व जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. ही मोहीम रेल्वे संरक्षक दल व वाणिज्य विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या सक्रिय सहभागानं सुरू असून सार्वजनिक सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या बाबींना आळा घालणे हा यामागील उद्देश आहे.
राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, सर्वोच्च न्यायालय तसंच महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय मुंबई यांच्या निर्देशानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी, तालुका विधी सेवा समिती गंगाखेड आणि जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता गंगाखेड येथील कापसे मंगल कार्यालयात शासकीय सेवा योजनांचा महामेळावा व कायदेविषयक महाशिबिराचं आयोजन करण्यात आलंय. महाशिबिराचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती तथा परभणीच्या पालक न्यायाधीश संदीप कुमार मोरे यांच्या हस्ते, तर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती तथा परभणी पालक न्यायाधीश संजय देशमुख यांच्या प्रमुख उपस्थित होणार आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.